सुप्रभात मित्रांनो, काय बोलताय? नवीन दिवसात तुमचं सहर्ष स्वागत. सर्वांचा दिवस आनंदात जाओ आणि सिग्नल तोडून आम्ही पुढे जाऊ. होय बोलायचं, आज पण जरा वातावरण पण बऱ्यापैकी छानच आहे. गार वाटतंय जरा, बरं वाटतंय. तुझ्या आईला दुपारनंतर संध्याकाळनंतर झाला काय गरम का होतो काय समजत नाही. गरमीचा माहोल होतो. लाल सिग्नल मध्ये आपण कायम पुढे जात असतो. यार थंडी पडायला पाहिजे, ही फक्त मॉर्निंगला गार वाटतंय सकाळचं, ती संध्याकाळी का नाही? क्या बात आहे, एवढ्या जवळून हात दाखवला, शाबाश, वेल डन. आईला जायचंय दोन तासांनी, थांबवून ठेवलं एक तास आधी. आईच्या गावात. ए, काका फुल झिग झॅप मध्ये आले, झुप झॅप झुप. भाई साहब, खूप दिवसानंतर हा सिग्नल आपल्यासाठी लाल झालाय, पण लोक लाल होत नाहीत, लोक आपली हिरवी होऊनच चाललेत. आईला लोकांना काय आता बोललं की राग येईल लोकांना, मग येतील अंगावर. त्यांना काय मारायला. अब अब काका बघ, अरे हो काका, इसच्या गावात काकाच्या काकाला नाही जगायचंय. पण माझी गाडी कशाला भाई, दुसरी गाडी बघ कोणतरी.
भाई साहब, आज पण भाई लय मोठा उशीर होणार आहे, लय मोठा उशीर होणार बघ. शाहरुख खान कधी कधी भेंडी शिव्या येतात तोंडात मजबूतवाल्या, पण यार काय करू, देऊ नाही शकत. विचित्र लोकांचा एरिया आणि ना आहे. इकडे कोण कधी कुठे कसं रस्त्याच्या आडवा येईल सांगता येत नाही मित्रांनो. आ, दिवाळी जवळ येते भाई, काय मग शॉपिंग बिपिंग काय केली काय नाही? हा एवढ्या वेळ थांबला, मी जाईपर्यंत थांबलो असतो तर काय राहिला असता तुमचा. शॉपिंग शॉपिंग दिवाळी जवळ आली आहे. दिवाळी पण आली तिच्या आईला सगळं एकदमच आलंय. गणपती नाही गेले तोपर्यंत पंधरा दिवसांनी नवरात्री, नवरात्र नाही झाली तोपर्यंत दसरा, दसरा नाही गेला तोपर्यंत त्याच महिन्यात दिवाळी. म्हणजे खर्चाचा डोंगर, धडाधड धडाधड खर्च. लाईफ is मनी. उडवा उडवा. किंग सिग्नल. इथे कोण कोणासाठी थांबत नाही. बघा बघा, आता जाऊ की नको जाऊ? भाई जातो हळूहळू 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 हळूहळू. उडवू नका म्हणजे झाला. मी तुम्हाला त्रास देत नाही, तुम्ही मला त्रास देऊ नका. मी तुम्हाला उडवत नाही, तुम्ही मला उडवू नका. क्या बात है. उहू. जय श्रीराम. वरून काकांची गाडी येते, त्यांना जाऊ द्या पहिला. काका जावा तुम्ही, नाही तर मला तरी जाऊ द्या, आम्ही जातो. चला तुम्ही बोलले तर मी जातो. काकांनी आपल्याला सिग्नल दिला, मला जायचंय लेफ्टला, तुझी काशी कर तू तिकडे. आपण निघालो मग. आणि फुल ऑन स्पीड भाई, स्पीड स्पीड, खतरनाक स्पीड. उशीर झालाय उशीर. अवकातीत येऊया आता, अवकातीत. ब्रिज संपलाय, अवकातीत येऊया.
सिग्नल ऑन रेड. आपण आलोय अवकात येत. थांबूया का नको थांबूया? वही दुनिया चालली, दुनिया चालली, आपण थांबायचं नाही. दुनिया नाही थांबत तर आपण थांबत नाही. ओ भाई, ही गाडी रोज दिसते, उरावर यायची कधीतरी. इच्छा गावात हे लोकांना पण ना यार, रात्रीची ट्रॅव्हलिंग करायला काय प्रॉब्लेम आहे. सिमेंटची गाडी एक रोज दिसते. फटाका फटाका वही, रिलॅक्स रिलॅक्स माणसं, रिलॅक्स, आराम आराम आराम. हे आपल्याला सिग्नल देत नाही आहेत. आपण आपण कसं पण चाललो तर आहे रापरूप, बट रापरूप जाण्यामागचं कारणच आहे आपण उशिरा उठलोय, उशीर झालाय निघायला. याचा अर्थ रापरूप मध्ये आजूबाजूला बघून चालवायचं नाही असा नाही होत. तरी सुद्धा आपण आपल्या रापरूप मित्रमंडळातूनच शिकलेलो आहे. गाडी रापरूप निघाली म्हणजे आपण रापरूप गेलो. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते.
पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. लोण्याचा गोळा तुला खायला देते, लोण्याचा गोळा तुला खायला देते, खायला देते पाणी घेऊन येते, खायला देते पाणी घेऊन येते. रडू नको बाळा मी पाण्याला जाते, रडू नको बाळा मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. चांदीचा भोवरा तुला खेळाया देते, चांदीचा भोवरा तुला खेळाया देते, खेळाया देते पाणी घेऊन येते, खेळाया देते पाणी घेऊन येते. रडू नको बाळा तुला पाण्याला, रडू नको बाळा मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. धन्यवाद धन्यवाद. भाई कसा वाटला माझा आवाज आणि काय गायलो मी मस्त, जमलं तर कमेंट करा. पण हे काय मित्रांनो नसेल आवडलं तरी सुद्धा चॅनलला सबस्क्राईब करा, दोस्ती खातीर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, दोस्ती खातीर थोडासा सपोर्ट करा. तुमच्या सपोर्ट शिवाय दुनिया नाही मित्रांनो. सोशल मीडिया म्हणजे सपोर्ट मीडिया.
गाणं बोलायला काय नाही मित्रांनो, पण काय फंबल लय होतो कधी कधी, लक्षात राहत नाही कुठलं कडवं कुठे जोडलं जातं. हे आता कसं गणपती नवरात्रीमध्ये थोडं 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 डोक्यात बसून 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 पाठ झालं होतं, तेवढं बोललो. आता बघा तुमच्यावर आहे, कानाचे पडदे फाडून घ्यायचे का ऐकायचा. ऐकलं तर आवाज आवडला तर ठीक, नाही तर कानाचा पडदा फाटला समजा. एवढा डेंजर गातो आपण. हा, उडवा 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 तात्या. प्लीज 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 मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. रोज रोज येता येताना नाही पण ऑफिसला जाताना आपण काय ना काय काय ना काय करतोय. थोडीशी मेहनत चालू केली आहे, एक कॉन्फिडन्स येतोय थोडा थोडा, त्यामुळे थोडा थोडा इम्प्रूव्ह करायचा प्रयत्न चाललाय. तुमचा सपोर्ट हवा आहे, तुमचा सपोर्ट, आणि तुम्ही सपोर्ट कराल अशी अपेक्षा आहे. तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलची लिंक शेअर एवढी करा ना की भाई हिस्ट्री झाली पाहिजे माझ्या चॅनलची. आयला आज कसलं पोचतोय रे बाबा, सात दहा झाले इथेच. दिवाळी दिवाळी दिन दिन दिवाळी आली आली दिवाळी दिवाळी दिवाळी, क्या बात आहे. हे जे काय बोललोय मी त्यानंतर तर तुम्ही नक्कीच बघा व्हिडिओ, कारण का लय फालतूगिरी बोललोय.
कलाकारांची कमी नाही भाई, कलाकारांची कमी नाही. येऊ येऊ आपण अजून काय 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 व्हिडिओ घेऊन येऊ नवीन नवीन, लवकरात लवकर. कारण का आता नुसते आपण नुसती सुरुवात केली आहे, आपल्याला आता कॉन्फिडन्स म्हणजे यायला सुरुवात झाली आहे. फिफ्टी पर्सेंट कॉन्फिडन्स जेव्हा येईल तेव्हा आपण आपल्या चॅनलला टॉपला घेऊन जाऊ मित्रांनो. Support full on fire भाई. थोडा फेमस तरी व्हायला पाहिजे यार, थोडा फेम तर हवा सोशल मीडिया थ्रू. श्रीमान दादा बिग फॅन. श्रीमान दादा ऍक्च्युली श्रीमान दादाला बघितला ना की तो एक कॉन्फिडन्स असतो वेगळा की भाई काय मराठी माणूस लेजंड, एक वेगळाच जोश असतो, जोश तसा बनायचा आपल्याला थोडा. आपल्याकडे पण आपला मंडळ आहे, मित्र मंडळ सपोर्टिव्ह आहे. आता हे सगळं आणण्यापासून मोबाईल होल्डर, गोप्रो होल्डर, हे जे काय लावून फिरतोय आता मी, हेल्प केली आपल्याला भाई मित्रांनी, तेव्हा कुठे आपण हे सगळं करतोय आता. सपोर्ट आणि विश्वास हवा पुढे जायचं असेल तर, आत्मविश्वास तर जास्त हवा. तर मित्रांनो पोचलोय मी ऑफिसला, तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुमचा दिवस सुखाचा जाऊ दे, समृद्धीचा जाऊ दे, तुमच्या आयुष्यात भरभराट होऊ दे. आणि कृपया करून पुन्हा एकदा चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि चॅनलला सपोर्ट करा. एवढंच सांगून मी व्हिडिओ बंद करतोय मित्रांनो. धन्यवाद.